नमस्कार, आज आपण रक्षाबंधन स्पेशल kajukatli घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. त्यासाठी एक कप काजू मी दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता त्यातील आपण सर्व पाणी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि हे काजू आपण पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली काजूकतली काळी पडत नाही, त्याचा रंग पांढरा शुभ्र येतो. आता हे स्वच्छ धुतलेले काजू आपण एका गाळणीमध्ये गाळून घेऊयात आणि थोडा वेळ असेच पाणी नितळेपर्यंत ठेवून देऊयात. अशा पद्धतीने बघा आपले काजू छान भिजले गेलेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात आणि याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. आता ही पेस्ट अशा पद्धतीने तयार झाली. यामध्येच आपण अर्धा कप साखर घालून घेऊयात. एक कप काजूसाठी मी अर्धा कप साखर यामध्ये घालून घेतलेली आहे. याचीही आपण पेस्ट करून घेणार आहोत. साखर घातल्यामुळे ही पेस्ट बघा जरा ओलसर झालेली आहे. आता एक पॅन घेऊया. या पॅनला आपण थोड्या प्रमाणात तूप लावून घेऊया. तूप लावल्यामुळे ही काजूकतली बनवताना याला जास्त चिकटली जाणार नाही. ब्रशने लावूया म्हणजे छान लागली जाईल. आता या पॅनमध्ये आपल्याला जी पेस्ट आपण काजूची आणि साखरची बारीक केली होती ती घालून घेऊयात. संपूर्ण पेस्ट बघा मी यामध्ये घालून घेतले. आता गॅस चालू करून आपण हा पॅन गॅसवरती ठेवून घेऊयात. पॅन अजून आपला गरम झालेला नाहीये, त्यामुळे मी मोठाच गॅस ठेवलेला आहे. नंतर गॅस मंद करून आपल्याला ही पेस्ट घट्टसर याचा गोळा होत नाही तोपर्यंत हलवत राहायचे, म्हणजे एकसारखी पेस्ट तयार होते. अशा पद्धतीने बघा आपली पेस्ट छान अशी तयार झाली. एका स्टीलच्या भांड्यावरती थोडी मी पेस्ट काढून घेतले. अशा पद्धतीने जर याचा गोळा होत असेल तर गॅस बंद करूया आणि तयार झालेली पेस्ट आपण गरम आहे तोपर्यंतच तूप लावलेल्या बटर पेपरवरती घालून घेऊयात. तूप यासाठी लावायचं, ही काजूकतली खाली बटर पेपरला चिकटू नये यासाठी. इथे बघा मी संपूर्ण पेस्ट यामध्ये अशा पद्धतीने घालून घेणार आहे. आपल्याला ही पेस्ट पसरवून ठेवायची आणि थंड होईल याची वाट पाहायची. थंड झाल्यावर याचा घट्टसर गोळा तयार होतो. अशा पद्धतीने बघा याचा घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. अजिबात चिकटत नाहीये. थोडा हाताला तूप लावूनच अशा पद्धतीने आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचे. आता हा बटर पेपर आपण बाजूला ठेवून देऊयात आणि दुसरा बटर पेपर घेऊयात. त्यालाही मी थोडं तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावल्यामुळे ही कतली खालच्या बाजूने चिकटली जाणार नाही आणि वरच्या बाजूने चिकटली जाणार नाही, त्यासाठी मी दोन्ही पेपरला थोड्या प्रमाणात तूप लावून घेतलेलं आहे. आता हा गोळा मधोमध ठेवून आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवलंय तशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. अगदीच पातळ करायची नाही आहे आणि अगदी जाडही करायची नाही आहे. इथे अशा पद्धतीने बघा मी काजूकतली लाटून घेतलेली आहे. आता याचा वरच्या बाजूचा बटर पेपर आपण काढून घेऊयात. तूप लावल्यामुळे अगदी अलगद असा निघाला आहे. आता यावरती आपण थोडा चांदीचा वर्क लावून घेऊयात. हा ऑप्शनल आहे, तुम्ही नाही लावला तरी चालेल, पण काजूकतली म्हणल्यावरती अशा पद्धतीने चांदीचा वर्क लावला तर काजूकतली दिसताना खूप छान दिसते.
आपला चांदीचा वर्क लावून झालेला आहे. आता आपण एक मोठी सुरी घेऊया आणि त्याच्या साहाय्याने आपण याचे काप करून घेऊयात. ज्या आकारामध्ये तुम्हाला ही काजूकतली कट करून घ्यायचे त्या आकारामध्ये कट करून घ्या. ही पेस्ट जर आपण शिजवताना व्यवस्थित शिजवली आणि याचा घट्टसर गोळा तयार होतोय तोपर्यंत जर शिजवली तर ही काजूकतली अगदी न चिकटता छान अशी बटर पेपरपासूनही वेगळी होते. तुम्ही बघा, छान अशी ही काजूकतली खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.